माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का? तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का? तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? गंगेचं पाणी आणलं तुला, साडी चोळी आणली तुला. गंगेचं पाणी आणलं तुला, साडी चोळी आणली तुला. तू आंघोळ करशील का? तू आंघोळ करशील का? आहेर आहेर तू घेशील का? आहेर तू घेशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, डोळे मिटून बघते तुला, स्वप्नात येशील का? तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? हळद कुंकू आणलं तुला, हळद कुंकू आणलं तुला, खण नारळ ओटी भरण्याला, खण नारळ ओटी भरण्याला. तू मळवट भरशील का? तू मळवट भरशील का? तू ओटी भरशील का? तू ओटी भरशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का? तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? पुरणपोळी आणली तुला, पुरणपोळी आणली तुला, पानाचा विडा घालते तुला, पानाचा विडा घालते तुला. तू जेवण करशील का? तू जेवण करशील का? तू तांबूल खाशील का? तू तांबूल खाशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? डोळे मिटून बघते तुला, तू स्वप्नात येशील का? तू स्वप्नात येशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? तुळजापूरची भवानी आई, तू दर्शन देशील का? भवानी माता की जय, अंबा माता की जय, धनाई पुणाई माता की जय.